Audio Jungle. Audio Jungle.
आजच्या आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झालेली आहे. एकत्र येणं ही सुरुवात आहे, सोबत राहणं ही प्रगती आहे, मदत करणं हे संस्कार आहेत आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. त्या न्यायाप्रमाणे आज आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे
असलेले दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर Malshiras Shri S D Ganwat sir, तसेच त्यांच्यासोबत असलेले दिवाणी सहन्याय सह दिवाणी न्यायाधीश माळशिरस श्री पेटे सर, तसेच सहदिवाणी न्यायाधीश माळशिरस व्यास सर, तसेच माळशिरस बार असोसिएशनचे अध्यक्ष जय मॅडम, ज्येष्ठ विधिज्ञ संघ माळशिरसचे ॲडव्होकेट आडत सर, पंचायत समिती माळशिरस तर्फे असलेल्या अभय केंद्राच्या संरक्षण अधिकारी प्रियंका वावरे मॅडम आणि ह्या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आपण सगळ्यांनी जे
ते सोलापूर कोर्टातनं एक फोन आला होता, त्यांना सांगितलं मी इकडं तुम्हाला तिकडे जायचा फोन करतो म्हणजे, आणि घरचा एक घरचा एक फोन आला होता.
विधी समितीचे सदस्य आणि ग्रामपंचायतीचे अधिकारी आणि इथं जमलेले आजूबाजूचे ह्या गावचे सर्व ग्रामस्थ आणि माझ्या बंधू भगिनींनो, कार्यक्रमाचा उद्देश तर आपल्यासमोर सांगितलेला आहे की आपल्यामध्ये कायद्याविषयीची जागरूकता निर्माण करणे, त्या संदर्भात
हॅलो. हां.
न्यायालय, विधी व सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने हा कार्यक्रम घेत आहोत.
बरं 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 काम चालू होतं, त्यामुळे उचललं नसतं, आता समोर होतं. हां, चालूच आहे. कामाचं चालूच आहे, लय गडबड झालं.
आता आपण सगळे तरी येऊन बसलेले आहात.
आता हम्म. हो, या या.
आता कायदा कशासाठी असतो, तर आपल्याला जे अधिकार दिलेले आहेत घटनात्मक, प्रत्येकाला जे घटनात्मक अधिकार दिलेले आहेत त्याचं संरक्षण करण्याकरता कायदे असतात.
कोण कोण? हां, एवढं लवकर? या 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 या.
मग हे कायद्याचं हनन कुठल्याही प्रकारे होऊ शकतं.
हॅलो, बोला की रे सर.
मग कधी कौटुंबिक हिंसाचार असेल किंवा कधी कोणी आपले प्रॉपर्टी विरुद्ध ऑफेन्स केलेला असेल किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारे ह्या गोष्टी घडत असतात.
बरं बरं. इथं कार्यक्रमचं
त्यावेळी सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्याबद्दल जो अपराध घडलेला आहे किंवा जे घडलेलं आहे ह्याची माहिती आपणास व्हायला हवी.
येते देणार आहे. हॅलो. हां, बोल दीदी.
आणि ही माहिती कधी होणार? ज्यावेळी आपल्याला ह्याच्याबद्दलची सजगता असेल.
मी कोर्टात आहे अजून.
ह्याच्यासाठी सर्व कायदे आपण पळून प्यायची आवश्यकता नाही.
आठ वाजता आहे. हो.
फक्त आपल्याकडं एक चांगलं मन, सजग मन असायला पाहिजे की सर्वसाधारणपणे लक्षात ठेवायचं. अगदी संत महात्म्यानं पण सांगितलेलं आहे, घटनेनं पण सांगितलेलं आहे की आपण सर्वजण समान आहोत, जन्मजात समान आहोत. तर कोणी आपल्या बळाच्या वापारे, बुद्धीच्या आधारे, पैशाच्या आधारे आपल्याला दाबत असेल, आपल्या अधिकारांचं हनन करत असेल, तर त्यावेळी आपण गप्प बसायला नाही पाहिजे. जो अन्याय करतो त्याच्याही पेक्षा जो निमूटपणे अन्याय सहन करतो तो मोठा दोषी असतो. तर आपल्या बाबतीत असं काही झालं तर आपण पोलीस स्टेशनला पण येऊ शकता, विधी सेवाच्या मार्फत पण आपण आपल्यावर झालेल्या अन्यायाबाबत आवाज उठवू शकता.
नाही, पोलिसासोबत ये की. साहेब आले की का?
सर्व आपल्यासाठी भरपूर कायदे आहेत, अगदी प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे कायदे आहेत. बालकांसाठी आहेत, महिलांसाठी आहेत, इव्हन वृद्धा काळात मुलगा बघत नसेल तरी त्यासाठी पण कायदे आहेत. फक्त आपल्याला त्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्याची थोडी माहिती असणं गरजेचं आहे. आणि माहिती झाल्यानंतर आपल्याकडं ते ॲप्रोप्रिएट फोरमला ॲप्रोप्रिएट चॅनलमार्फत रेज करणं आवश्यक असतं.